नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 4 मधून भाजपच्या सौ तेजश्री हेमंत गायकवाड प्रबळ दावेदार. कल्याण डोंबिवली महापालिकेचे आरक्षण मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी पार पडल्याने निवडणुकीसाठी अनेक जणांनी आपल्या उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. त्यातच प्रभाग क्रमांक 4 हा अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण असे आरक्षण पडलेले आहे. तसेच या प्रभागाचा विस्तार हा मांडा परिसरातील इंदिरानगर, गणेशनगर सोसायटी, बल्याणी, उंभरणी, मोहिली, गाळेगाव, NRC परिसर, मोहने कोळीवाडा, मोहने गावठाण, नॅशनल पॅराडॉक्साईल परिसर हा असा आहे. या सर्व बाबींचा विचार करून जनतेला आता बदल हवाय असा निर्धार करून प्रभाग क्रमांक 4 मधून भाजपच्या सौ तेजश्री हेमंत गायकवाड या निवडणूक लढविण्यासाठी प्रबळ दावेदार म्हणून उभ्या ठाकल्या आहेत. तेजश्री हेमंत गायकवाड ह्या भाजपचे ज्येष्ठ नेते कैलासवासी बबन गायकवाड व माजी नगरसेविका शारदाताई बबन गायकवाड यांच्या स्नुषा आहे. त्यामुळे त्यांच्या घरातूनच राजकारणाचे धडे हे पूर्वीपासून गिरवले गेलेले आहे. तसेच तेजश्री गायकवाड यांचे पती हेमंत बबन गायकवाड हे भाजपचे बल्लाणी वॉर्डचे अध्यक्ष म्हणून पद भूषवित आहे. त्यांनी विविध प्रकारे आपल्या आई वडिलांचे ध्येय जिवंत ठेवून समाजासाठी धावून जात आहेत. अनेक संस्था, संघटना, मंडळे यांना नेहमीच आर्थिक हातभार ते लावित असतात. त्यामुळे नागरिकांच्या अनेक समस्यांचा निपटारा ते करीत आहेत. त्यातच पॅन कार्ड, शिबिर, मतदान ओळखपत्र व अन्य शासकीय कागदपत्रे त्यांनी त्यांच्या माध्यमातून नागरिकांना मोफत काढून दिलेली आहे. तसेच काही शैक्षणिकदृष्ट्या आर्थिक मागास असलेल्या विद्यार्थ्यांची प्रत्येक वर्षी ते फी भरतात, तर काही दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी सायकलीही मोफत देण्याचा उपक्रम त्यांनी राबविला होता. या सर्व बाबींचा विचार करता नागरिकांचाही सौ तेजश्री हेमंत गायकवाड यांना भरघोस पाठिंबा मिळेल यात तीळ मात्र शंका नाही. यासाठीच भाजपाच्या प्रभाग क्रमांक 4 मधून प्रबळ दावेदार म्हणून अनुसूचित जातीच्या सौ तेजश्री हेमंत गायकवाड ह्या प्रबळ दावेदार म्हणून एक भक्कम उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आहे. तर पक्षाकडून 100% माझी निवड केली जाईल असा मानस तेजश्री गायकवाड यांनी व्यक्त केला असून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पक्षाने दाखवलेला विश्वास सार्थकी लावू असा निर्धार ही त्यांनी व्यक्त केलेला आहे. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.